Vashi Juhu sector अकरा मधील मोकळ्या भूखंडावर तळीरामांची मांदियाळी भरलेली पाहायला मिळत असून याकडे संबंधित अधिकाऱ्यांचे, पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच मोकळ्या भूखंडावर असलेल्या अनधिकृत टपऱ्यांनी बस्तान मांडले असून या टपऱ्यांवर मद्यपींनी हवे असणारे साहित्य सहज उपलब्ध होत असल्यामुळे इथे जसा बाजार भरत आहे. मद्यपींच्या या मोकळ्या भूखंडावरती अगदी काही अंतरावरती देवीचे मंदिर व रहदारीचा रस्ता आहे. त्यात या रस्त्याने जाणाऱ्या महिलांना नको त्या त्रासाचा सामना करावा लागतो. या संदर्भात पालिकेकडे अनेक वेळा काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी करून देखील दुर्लक्ष केले जाते. या मोकळ्या भूखंडावर मद्यपान करणाऱ्यांची संख्या पाहता रस्त्यावरचा किंवा एखाद्या गावचा बाजार भरला आहे असं दृश्य दिसून येत आहे. नवी मुंबईच्या स्वच्छतेमध्ये अडथळा निर्माण होत असून नवी मुंबईचे पोलीस काय करतात आता प्रश्न निर्माण झाला आहे. या भूखंडावरील गर्दी, त्यात भांडणे आणि इतर गोष्टी पाहता नवी मुंबई शहरात गुन्हेगारीला आळा बसण्याऐवजी येणाऱ्या काळात ही गुन्हेगारी वाढत चालली असून येणाऱ्या काळात मनसे स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
Vashi ward office C विभागाला मी लेटर दिलं होतं गेल्या सोळा नोव्हेंबरला. अ, हे जे आपण ग्राउंड बघताय, जिथे आपण उभे आहोत, त्या ग्राउंडच्या आजूबाजूच्या लोकांची मला कंप्लेंट्स आलेल्या. या ग्राउंड्समध्ये एक ह्या साईडला एक अ, कलेजी पोटा कलेजी पोटा पाया सूप हे तळणारे हे तळणारे लोक येतात, तळणारे माणूस आहे आणि तेच कलेजी पोटा चकना म्हणून इथे येऊन लोक बसतात. जवळपास तीस चाळीस जण दारुडे इथे येऊन बसतात. इथे इकडतील इकडील लोकांना हैराण करतात, असले चाळे करतात. इकडच्या बाया बायका जाणार आहे, इथे चक्की आहे, आटा चक्की, नाईन्टी पर्सेंट मराठी बायका इकडच्या चक्कीवर जाणार आहेत आणि हे इकडे बसणारे बेवडे ड्रिंक्स केल्यावर, दारू पिल्यावर त्यांच्यासमोर जे असले चाळे करतात, धांगडधिंगा करतात, माऱ्या माऱ्या चालू असतात. पालिका प्रशासन वाशी विभागला मी सोळा नोव्हेंबरला लेटर दिलेलं. सोळा नोव्हेंबरच्या नंतर त्यांनी एकदाही अजून कारवाई केली नाही आहे आणि अजूनही आम्ही त्यांचा पाठपुरावा करतोय. एकदा कारवाई झाली आहे, दोनदा कारवाई झाली आहे, परत तो माणूस इथे येऊन बसतोय. हा जो माणूस परत येऊन बसतोय पालिकेच्या कारवाईनंतर किंवा पालिकेने फाईन भरला, फाईन मारल्याच्या नंतरही तो माणूस जरी येऊन बसतोय म्हणजे याच्या गोष्टीला या गोष्टीला पालिकेच्या लोकांचं पाठपुरावा आहे, त्यांचं पाठबळ आहे, एवढं मला सांगायचं आहे. पुढचं पाऊल आमचं आहे की आम्ही फॉलोअप तर घेतच आहोत पा-, पालिकाकडे, महा-, महानगरपालिकाकडे. पण जर का त्यांनी जो आम्ही जो विषय आहे इकडचा दारुड्यांचा आणि नागरिक त्रस्त असल्याचा, जर तो त्यांनी, अ, ह्याच्यात आणला नाही, अंमलात आणला नाही, तर मी उपविभाग अध्यक्ष संजय शिर्के वाशी या ह्याच्याने आम्ही मनसे स्टाईलने त्याला उत्तर देणार.
जय महाराष्ट्र. अ, मी यशोदा खे- शिंदे खेडस्कर, शहर सचिव वाशी, म- आम्हाला इथे काही महिन्यापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी खूप अशा कंप्लेंट आल्या होत्या महिलांच्या झू गावातून किंवा ह्या सेक्टर बारातून की इथून जाताना छेडछाड होते, दारू पिणारे बसतात, परत तिथेच त्यांची दारू पिल्यानंतर तिथेच वॉशरूमला जाणं, तिथेच सगळं विचित्र हालचाली करणं ह्या महिलांना धोकादायकच आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या महिला ह्याच रोडने त्यांचं भाजीपाला वगैरे येणं जाणं, दळणवळणाचे सगळे रस्ते हाच आहे. आणि इथे आपली महानगरपालिका एवढी त्यांना कंप्लेंट देऊन सुद्धा कारवाई करत नाही. आणि दुसरी गोष्ट, कारवाई केली तरी एका दिवसापूर्वी परत येरे माझ्या मागला, म्हणजे वरदहस्त असल्याशिवाय ही कामं होत नाहीत. हे असं मला महानगरपालिकेला प्रश्न करायचा आहे. तुमचे डोळे आता मिटलेले आहेत का? तुम्ही स्वच्छता अभियानाखाली फक्त कारवाई करता आणि परत त्यांच्यावर वरदहस्त ठेवता, हे कितपत योग्य आहे? आणि भर रस्त्यात ह्या मैदानामध्ये दारू पिणं आणि टोळ्या टोळ्यांनी बसणं हे कितपत योग्य आहे, हे मला त्यांना प्रश्न करायचा आहे. आणि हे करतायत, हे कोणाचं त्यांच्या मागे एवढं मोठं पाठबळ आहे महानगरपालिकेच्या कामगारांवरती, कर्मचाऱ्यांवरती, का त्या रस्त्यावर बसणाऱ्या दारू पिणाऱ्या जो विक्रेता आहे त्याच्यावरती, जे काही विकत असेल, कलेजे पेटा विको नाही तर दारू विको नाही तर काही विको, एवढं मोठं तुम्हाला, तुम्ही एवढं कारवाई का करत नाही? आणि जर तुम्हाला कारवाई करायची नसेल, सतरा आता सोळा सतरा तारखेला आम्ही कारवाई केली, परवाच्या दिवशी त्याने परवाच्या दिवशी तर लावलं नाही, म्हणजे कारवाई झाली, काल परवा लावलं नाही, परत काल लावलं, आता लावणारच तो. ह्या महिला तुम्ही इकडे दाखवू शकता, ह्या महिला जात आहेत रस्त्याने, ह्याच जागेवरती दारू पीत रात्रभर बसणं, धिंगाणे करणं, भांडण करणं हे कितपत योग्य आहे? हे का बार आहे का? मग असं लावा बोर्ड बाहेर, महानगरपालिकेला सांगा बोर्ड लावा, इथे बार चालू केलाय आम्ही. नसेल करायचं तुम्हाला, कारवाई नसेल करायची तर आम्हाला मनसे स्टाईलला आम्ही महिला खाली काय करायचं, कोणतं आंदोलन घ्यायचं ते आम्ही ठरवू. बस, जय महाराष्ट्र.